हाय, नमस्कार. परवा दिवशी मी तुम्हाला म्हणले होते ना, दाखवते तुम्हाला ही कळ्या रोजच्या रोज कले कलेनं उमललेल्या. हो का, आज मी दाखवते तुम्हाला. 2 दिवस काल मला जमलंच नाही. हो का, बघितलं? हो का, ती पलीकडलं झाड आहे ते कृष्णकमळचं आहे बघा. हे आहे ते कृष्णकमळ आहे, कृष्णकमळ. माझ्या एका एका व्हिडिओमध्ये असते बघा, ही कृष्णकमळ आहे, ही ब्रह्मकमळ आहे. हो का, बघितलं किती आल्या त्या कळ्या? जवळजवळ 60 फुलं, 60 फुलं ह्या झाडाची आणि ह्या झाडाची. हो का, ह्या झाडाची. ह्या झाडाची. खाली. हो का, बघितलं? पूर्ण एकदम दिसत नाही ते आडवा कॅमेरा धरल्यामुळं. बघितलं? मोरपीस. हो का, कसं भारी दिसतंय ना, एवढी फुलं एकदम. पहिल्याच वर्षी एवढी आली ती, नाही तर थोडी थोडी येत असते ती टप्प्याटप्प्यानं. पण ह्या वर्षी 60-60 70-70 फुलं यायला लागली ती मनानंच. उन्हाळ्यात मी सावलीला ठेवलं होतं, पानं गळू दिली नव्हती म्हणून ही फुलं यायला लागली ती. बघितलं कसं दिसतंय भारी. दांड वाकडं झाल्यात. हो का, हे फुल उमललेलं बघायला लय नशीब लागतं. आणि हे आम्ही जसं कलेकलेनं उमलं तसं कलेकलेनं नशीब फळफळतं म्हणतात. खूप छान ह्याचा साईड इफेक्ट पडतो बरं का. बघा.
त्या झाडाला पण आहे ती. ती तर फाटं पडलं होतं गेल्या वर्षी निघून, त्याचं मी त्या पादलीत रोवलं. म्हणलं वाऱ्यानं पडलेलं फाटं कशाला टाकून द्यायचं म्हणून. हो का, कसलं भारी दिसतंय ना. आता आज नाही, उद्याच्याला तर अशा फुलणार. परवा दिवशी बहुतेक उद्या किंवा परवा दिवशी ह्या उमलतील. आज दिवसभर काय होतंय काय माहिती, उद्या संध्याकाळी कळतं केवढ्या होत्या त्या. उद्या सकाळी समजतं की अशी मोठी फुल झाली, असं फुल असं व्हायला लागलं की समजायचं की उमलती म्हणून. तर आज तर नाही अजून, <clears throat> उद्या सांगेन उद्या उमलते का नाही. उद्या उमललं तर मी चांगला व्हिडिओ काढून मी मस्त पाठवीन. उमलायला लागल्याला थोडा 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 करून, थोडा उमललेला, पुन्हा थोडा उमललेला, पुन्हा एकदम उमललेला, असं दाखवून थोडं थोडं थोडं. कसं आहे बघा, किती छान वाटतंय ना. हो काही कृष्णकमळची कळे, हो काही ही कृष्णकमळची कळे, ही उद्या उमलती. आणि ब्रह्मकमळाची बघितलं किती फुलं उमलणार आहे ती. भरपूर फुलं उमलते ती. दोन्ही मिळून जवळजवळ ह्या झाडाची त्या झाडाची 60-65 फुलं उमलणार आहे ती एकदमच. उमलल्यावर तर लय भारी दिसतं, लय भारी सांगायचं, लय मस्त दिसतं. आणि वास तर इतका सुगंध दरवळतो ना घरात, सगळा होत सुगंध. चला बाय, परत उद्या टाकते अजून.